गुलाब को भी कमल बना देते, तेरे चेहरे पे गज़ल बना देते. गुलाब को भी कमल बना देते, तेरे चेहरे पे गज़ल बना देते. कमबख्त मरता नहीं हम पे कोई, वरना हमारे गांव में भी ताजमहल बना देते. तर नमस्कार भावा बहिणींनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खास स्पेशल, खास तुमच्यासाठी असणार आहे आणि तो व्हिडिओ दिवाळीसाठी, स्पेशल दिवाळीसाठी व्हिडिओ होणार आहे. आणि दिवाळीसाठी तुम्ही माणसानं काय स्पेशल आहे, तर असा स्वयंपाक वगैरे बनवण्याचा व्हिडिओ नाही. तर आपण ज्यावेळेस दिवाळीमध्ये आपण काय करत असतो, पणत्या, दिवं वगैरे सजावट, काय डेकोरेशन वगैरे करत असतो, तर त्या डेकोरेशनविषयीच आपला म्हणजे सजावटीविषयीच व्हिडिओ आहे. आणि आपण काय करत असतो, ज्यावेळेस म्हणजे आता पणत्या वगैरे किंवा दिवा लावत असतो, तर तुम्ही बघितलंच असेल की आपण पाण्यावर चालणारा दिव्याचा व्हिडिओ पाठीमागच्या वेळेस काढलेला आहे. तर भरपूर असा चांगला प्रतिसाद तुमचा मला लाभलेला आहे. असाच प्रतिसाद ह्या पण व्हिडिओला लाभू द्या. कारण आज आपण काय करणार आहोत की जे आपण दिवं ठेवतो आपण, म्हणजे पणत्या किंवा दिवा किंवा लाईटीचं दिवं, जे आपण आता नवीन नवीन फॅशनेबल लाईटीचं दिवा आलेत बघा आता, त्याच्यामध्ये बॅटरी असते आणि त्या बॅटरीचा दिवा आता तुम्हाला दाखवतो मी दिवा. तर आता नवीन नवीन फॅशनचे दिवा आलेला आहे, तुम्ही तर बघितला असाल. पहिलं मातीचं पंती असायची किंवा चिनी मातीचे दिवे आले, परत नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या सजावटीचे वेगळे वेगळे असे दिवे आले. त्याच्यानंतर आता जमाना जरा भरपूरच असा पुढं जाऊन परत इलेक्ट्रॉनिकचे दिवे आलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, हा दिवा आहे, त्याला वात पण आहे अशी. आणि इथं बघू शकता तुम्ही खाली इथं बॅटरी, म्हणजे छोट्या आपण घड्याळामध्ये ह्याच्यामध्ये सेल टाकतो असा दिवा आता आलेला आहे आणि त्याला इथं ऑन करायचं बटन दिलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, असा दिवा हा लागला जातो आणि ह्याच्यापासून धोका पण काय नाही. आणि किती वारा असू द्या, पाऊस असू द्या, काय पण असू द्या, तरी हा दिवा लागलेला दिसणार. आता हे उजेड आहे म्हणून व्यवस्थित दिसत नसेल, पण अंधारामध्ये छान दिसणार आहे. तर अशा पद्धतीचे हे नवीन दिवा आलेत आणि आपण हा दिवा आणखीन कसा भारी दिसेल ह्याच्यासाठी आपण काय करणार आहोत माहिती आहे का? आता हे घेऊया आपण दिवा बंद करून. हे जे आपलं पेपर आहेत, हिरवा आणि हा गुलाबी पेपर, तर ह्याच्यापासून आपण ह्या दिव्याला ठेवण्यासाठी इतका भारी म्हणजे डेकोरेशन करणार आहे ना, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ते डेकोरेशन बघा किती भारी दिसतंय. त्याच्यानंतर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण करा, कारण इतकं भारी दिसणार आहे की बघून तुम्ही म्हणसाल, वा दादा, एकच नंबर वस्तू बनवली, आम्ही पण असंच बनवू शकतो. आणि सोपं आहे. हे काय आहेत, आपलं पेपर आहेत, हे वेगळं काय सुद्धा नाही, हे पेपर आहेत हलकंसं असं. आणि हे साधं पेपर आहेत बघा, हे आपला घोटीव पेपर पण म्हणू शकता तुम्ही, हे कुठं बी सहजपणे दुकानात उपलब्ध होऊ शकतात. आणि ह्याच्यापासून आता चला आपण व्हिडिओला जास्त वेळ न घेता व्हिडिओला करू सुरुवात.
आणि ह्याच्यापासून बघा आपण किती भारी आता काय वस्तू तयार करतोय ते तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर हा दिवा त्याच्यावरती ठेवल्याच्या नंतर एकच नंबर लुक दिसणार आहे आणि रात्रीचा आणि दिवसा पण इतका भारी दिसणार आहे की तुम्ही बघून म्हणणार वाह, एकच नंबर दिसतंय. आणि तुम्ही पण ट्राय करा. तर चला करूया आपण व्हिडिओला सुरुवात. तर त्याच्यासाठी आपण साहित्य सांगतो तुम्हाला. हा एक दिवा घेतला आहे आपण, हा बाजारात आता कुठं पण मार्केटमध्ये ह्याच्यामध्ये कुठं पण भेटतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर कोणाला जर पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये जर गेला तर फॅन्सी फॅन्सी असे नवीन नवीन डिझाईनचे दिवे भेटतात. आणि आयतं पण असं भेटतं, पण आता आयतं भेटतं बरोबर आहे, पण ते विकत आणायला जास्त किंमत लागते, त्यापेक्षा आपण घरी बनवू शकतो. हे काय कागद लय झालं तरी आता ते चाराने बंद झालेत, पण हे रुपयामध्ये चार येतात बघा. असं हे कागद 1 रुपयामध्ये चार येतात, म्हणजे चार आण्यालाच आहे हा कागद. आणि हा दिवा तर तुम्हाला माहिती आहे रुपया, 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपयापर्यंत भेटू शकतो. तर पुण्यामध्ये तुम्ही जर गेला तुळशीबागेत तर खूपच अशी फॅन्सी फॅन्सी भेटणार आहेत. तर चला करू व्हिडिओला सुरुवात आपण. त्यासाठी साहित्य तुम्हाला दाखवलं. हा दिवा घेतला आहे, हा पेपर घेतला आहे आणि हा वेगळ्या वेगळ्या आकाराच्या आपण वाट्या घेतल्यात, हे बघू शकता तुम्ही. आणि एक घेतलेले आहे आपण शिश पेन्सिल. तर चला पहिल्यांदा आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर आपण सगळ्यात प्रथम तर काय करायचं आहे, हा हिरवा कागद घ्यायचा आहे आणि हिरवा आपल्याला हिरवाच कागद घ्यायचा आहे आणि दुसरा गुलाबीच घ्यायचा आहे. गुलाबी किंवा लाल हे दोन्हीपैकी एक कलर घ्यायचा आपल्याला. जास्त करून हिरवा आणि लालच कलर किंवा गुलाबी कलर घ्या तुम्ही. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला काय करायचं आहे, हा हिरवा जो कागद आहे तो हिरवा कागद सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात मोठी जी वाटी आहे आपली, आता हे बघू शकता तुम्ही, वाट्या तुम्हाला दाखवल्यात, या 3 वाट्या वेगळ्या वेगळ्या साईजच्या आहेत. हे वेगळ्या वेगळ्या साईजच्या 3 वाट्या आहेत. तर आपल्याला सगळ्यात मोठी जी वाटी ते सर्वप्रथम तर आपल्याला ह्याच्यावरती ठेवून घ्यायची. तो पहिल्यांदा कागद आपण आता हे डबल घडे म्हणजे एका दगडात 2 पक्षी मारणे म्हणजेच आपलं एकदा 2 कागद आपले कापून होतील म्हणून आपण डबल घडी घातली. आणि ह्याच्यावरती आपण असा ही वाटी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं हे गोल आखून, हे अशा पद्धतीने आपल्याला आता हा गोल गोल व्यवस्थित येऊ द्या बघा, गोल व्यवस्थित आला तरच छान दिसणार आहे ते वस्तू. त्याच्यामुळे हे पहिल्यांदा गोल करून घ्यायचं आपल्याला. बघू शकता ही शिश पेन्सिलने आपण गोल करून घेतलं आहे. तसंच ह्या साईडने पण आपला इथं दिसतंय बघा तुम्हाला, आता कागद पातळ असल्यामुळे इकडून पण गोल झालं आहे, पण तरी पण आपण एकदा या साईडला पण व्यवस्थितपणे असंच गोल करून घेऊ.
म्हणजे दोन्ही साईडने पेपर आपला व्यवस्थित कट करून होणार आहे. तर हे झालं दोन्ही साईडने आपलं आखून. आता ह्याला घेऊया आपण गोल असं कैचीने कट करून. तर घेतले आपण कैची आणि कैचीने आपण काय करायचं आहे आता, पहिल्यांदा तर इथून सुरुवात करू आपण आणि दमाने करा, आपल्याला काय लई घाई गडबड नाही, त्याच्यामुळं एकदम हळूहळू हळू कैचीने आपल्याला हे कडेचं पहिलं कापून घ्या. हा जो वेस्टेज भाग आहे तो डायरेक्ट कट करून टाका. हे अशा पद्धतीने कट करून टाका आणि त्याच्यानंतर हा जो राहिलेला भाग आहे तो आपल्याला गोल हळूहळू कापून घ्यायचा आहे. आपण रेषा आखलेली आहे त्याच्यावरतीच आपण व्यवस्थित घ्यायचे कापून, किंवा तुम्ही वाटी ठेवून पण असं ब्लेडने वगैरे कापून घेऊ शकता, त्याने पण व्यवस्थित ब्लेडने कापून आपला गोल आकार होऊ शकतोय. आपल्याकडे कैची आहे, ब्लेडने पण तुम्ही कापू शकता. तर झालं आहे आपलं गोल कापून. हो काय दोन साईडला हे दोन झालेत, कारण आपण आता जे वस्तू बनवणार आहे ते दोन बनवणार आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे दोन घेतलेत कापून आपण. आता हे ठेवूया साईडला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा गुलाबी पेपर घ्यायचा आपल्याला. कसला? गुलाबी. तर गुलाबी पेपर पण आपण काय करणार आहे, आता आपल्याला दोन वस्तू बनवायच्यात म्हणून हे गुलाबी पेपरसुद्धा आपण काय करणार आहे, हे डबल घडीचंच करून आपण त्याच्यानंतर ह्याच्यावर ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर ह्याला पण आपण घेऊया आखून आता. या अशा पद्धतीनं. आणि ह्याला पण मगाच्यासारखं आपण घेऊया आता कट करून. खाल्ल्या साईडने पण येतं आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि एक साईडने कापलं की ते बरोबर व्यवस्थित होतं आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही आपल्याला. तर हे घेऊया आपण पहिलं वेस्टेज भाग कापून. वेस्टेज भाग कापून घेतला. आता हे आपण गोल घेऊया कापून. तर हे बघू शकता मित्रांनो, आपले हे गुलाबी पण आता हे दोन कापून झाले बघा. हे पहिलं हिरवं घेतलं आहे आपण कापून, तसंच गुलाबी आता हे छोटं घेतलं आहे आपण बघा, त्याच्यापेक्षा कमी आकाराचं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे कमी आकाराचं आहे त्याच्यापेक्षा, हिरव्यापेक्षा छोटं. आता हे दोन आकार आपले कापून झालेत, हे दोन. तर हे ठेवूया साईडला. आता हे सगळ्यात छोटा आकार आपला राहिला आहे. तर आता आपण त्याच्यासाठी सुद्धा आपण हा गुलाबीच पेपर घेणार आहे. ही पण तीच सेम पद्धत आपण करणार आहे, अशाच पद्धतीने घ्यायचं आपल्याला ही पण कापून.
तर हे तिसरा भाग पण आता आपण कापून होत आलाय. तर हे असे पद्धतीने आपले हे तिन्ही भाग कापून झालेत. हा हिरवा सगळ्यात मोठा, त्याच्यानंतर गुलाबी थोडा छोटा, त्याच्यानंतर हा गुलाबी पण ह्याच्यापेक्षा थोडा छोटा घेतला आहे आपण. तर हे तिन्ही झालेत आपलं कापून, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो हिरवा कागद घेतला आहे आपण, हे बघू शकता तुम्ही, हे दोन्ही पण एकत्र घेतलेत आपण. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याची अशी घडी घालायची बघा, हे समान आलं पाहिजेत. अर्धा चंद्र तयार करायचा ह्याचा, दिसतंय का ह्याचा व्यवस्थित समान आलेला आहे आपला. हा अर्धा चंद्र केला आहे आपण. त्याच्यानंतर पण आपल्याला परत एकदा आणखीन हे टोक ह्याचे ह्याचे जुळवून ह्याचा परत अर्धा चंद्र तयार करायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, ह्याचा छोटा अर्धा चंद्र तयार झाला आहे. त्याच्यानंतर आपण आणखीन एक अर्धा चंद्र करून आपण आता ह्याचा अशीच घडी घालून छोटा चंद्र तयार केला आपण. म्हणजे आता ह्या चंद्राचा डायरेक्ट त्रिकोण तयार झाला आहे. तर बघू शकता तुम्ही, हे व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या बाजू आता उलगडून घ्यायच्यात. ह्या सगळ्या बाजू आपल्याला उलगडून घ्यायच्यात. आणि हे बघू शकता तुम्ही आता ह्याच्यावरती अशा रेषा आल्यात बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या जी रेषा आहेत ह्या आपल्याला आता ह्या कट करून घ्यायच्यात. तर हे किती कट करायच्यात आपल्याला, एकदम थोडे थोडेसे आपल्याला नॉर्मल कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवतो, ह्या रेषांवरूनच कट करायचं आपल्याला, आधीमध्ये कुठंच कट घेऊ नका. तर हे बघू शकता आपण एवढा काप घेतला ह्याचा, हो का, हे अर्धाच घेतला आहे आपण, अर्ध्याला पण थोडासा कमी घेतला आहे. त्याच्यानंतर हे दुसऱ्या बाजूला पण असाच काप घ्यायचा आपल्याला. तर हे असं जेवढे रेषा आहेत आपल्या तेवढ्या सगळ्या ह्याला आपण असंच कट करून घ्यायचं आहे बघा, प्रत्येक रेषेला कट करून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या की आपल्याला अर्धाच कट घ्यायचा आहे, नाही तर तुम्ही फुल कट करून टाकचाल, तर तसं काय करू नका. तर बघू शकता तुम्ही हे आपलं हे सगळं भाग आपण अर्धा अर्धा कट करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे की हे आपल्याला आता उलटं करून घ्यायचं आहे. काय करायचं आपल्याला, ही जी आपली हिरवी बाजू आहे ते आतल्या साईडने पांढरी, तर ते अशा पद्धतीने आपल्याला घ्यायची उलटी करून. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला असं हे इथं जुळवून घ्यायचं आहे आपल्याला, हा भाग आणि हा भाग. तर त्याच्यासाठी आपण काय उपयोग करायचा आहे, हे जे गम आहे आपला, फेविकॉलचा गम आहे, तर तो आपल्याला त्यासाठी आपल्याला आपण आता यूज करणार आहे ते चिटकावण्यासाठी. तर ते चिटकवून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी आता गमची बॉटल करूया आपण ओपन. आता आपल्याला काय करायचं आहे, ही अशी घडी घालायची आणि हा जो भाग आहे तो आपल्याला खाली घालायचा आणि हे दुसरा भाग आहे तो वरती घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा तर इथं आपण घेऊया हे गम लावून, म्हणजे असं आपला डिंक लावून घेऊया हे अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे ह्याच्यावरती भाग असा चिटकवून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम हळूहळू काम करायचं आपल्याला. हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला आता हे एक चिटकून झालं आहे आपलं. तर डिंक थोडा थोडाच घ्या, लय लय वापरल्याच्या नंतर हे होईल, त्यामुळे थोडा थोडाच घ्या. हे बघू शकता आता हे असं आपलं तयार होतं आहे. तर प्रत्येक बाजू आपल्याला आता ही अशाच पद्धतीने चिटकून घ्यायची बघा. हे आपल्याला अगोदर असं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ही बाजू आपल्याला ह्याच्यावरती लावून चिटकून घ्यायची. तर थोडंसं किचकट काम आहे पण होऊन जातं लगेच, काहीसुद्धा अडचण नाही आपल्याला. हे अशा पद्धतीने आपल्याला आता ही सगळ्या गोष्टी आता आपल्याला जेवढे हे कापलेलं आपण आहे तेवढे हे आपल्याला चिटकून घ्यायचं आहे बघा अशाच पद्धतीनं. तर चला पुढचं पण हे करूया आपण. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आपण आतल्या साईडने आता कट करून घेतलं आणि असं चिटकवलं आहे. आणि त्याच्यानंतर हे बॅक साईडने बघू शकता तुम्ही असं जरा फुल तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही, दिसायला ॲक्टिव्ह दिसायला लागलेत हे आता फुलं. तर हे ह्याच्यासारखंच आपल्याला आता काय करायचं आहे, हे जे आपण गुलाबी केलेलं आहे तर हे गुलाबीचं सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने आता हे काप तयार करून हे चिटकवून घ्यायचं आहे. तर चला त्यासाठीची प्रोसिजर आपली मागाची आहे तेच आहे, तुम्हाला सांगितली तशी. हे पहिली एक घडी घ्यायची आपण, परत एकदा लक्ष देऊन बघा तुम्ही नीट. त्याच्यानंतर हा चंद्र झाला अर्धा, त्याच्यानंतर त्या चंद्राचा पण अर्धा चंद्र करू आपण आणि त्याच्यानंतर त्या चंद्राचा सुद्धा आपण हे तिसरी घडी म्हणजेच 3 गाड्या घ्यायच्यात आपल्याला. हा अर्धा चंद्र अजून करून घेतला आपण. आपल्याला किती गाड्या घ्यायच्यात, 3 गाड्या घ्यायच्यात, लक्षात राहू द्या. तुम्ही जास्त गाड्या घ्यायचा तर 3च गाड्या घ्यायच्यात आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हे घ्यायचं आहे कट करून. तर कट पण किती करायचं आहे, अर्धा अर्धच. आणि कट करून घेऊन परत आपण त्याच पद्धतीने हे फेविकॉल लावून आपल्याला चिटकून घ्यायचं आहे.
तर हे झालं आहे आपलं फायनली. अशी फुलं तयार करून घेतल्यात आपण, बघू शकता तुम्ही. हे बघा आता इथं फुलं कशी मस्त आपली अशी दिसायला लागल्यात. आता हे मोठं घेतलं आपण हिरवं, त्याच्यापेक्षा आपण हे गुलाबी छोटं आणि हे दुसरं गुलाबी ह्याच्यापेक्षा छोटं घेतलं आहे आपण. हे आताच आपली फुलं बघा कसली मस्त दिसायला लागल्यात, बघू शकता तुम्ही हे अशा पद्धतीनं. तर चला आता पुढं काय करायचं ते सांगतो तुम्हाला. आता लई भारी वस्तू तयार होणार आहे बघा आपली. आता आपण काय करू, हे जे फुलं आहे पहिल्यांदा हिरवं फुल ते आपल्याला आता हे बघू शकता तुम्ही, हे आतली साईड आहे पांढरी आणि हिरवी साईड वरल्या साईडला आपण करायची आणि ते ठेवायची खाली या अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे गम आणि हा गम आपण अशा पद्धतीने इथं लावून घ्यायचा आहे. इथं घेतलं लावून त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, आता हे दोन साईज आहेत आपल्या, ही छोटी आणि मोठी. तर ही छोटी साईज आहे आणि मोठी साईज आहे हे गुलाबीमधली. तर हे गुलाबीमधलीच मोठी साईज आपल्याला परत ह्याच्यावरती अशी अशी ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायची चिटकून. तर हे काय करायचं आहे, हा जो भाग आहे तर ह्या दोन्हीच्या मध्ये आले पाहिजेत हे टोक दुसऱ्या फुलाचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे खाली असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून ते फुल वरचं फुल याला चिटकलं पाहिजेत. तर हे बघू शकता हे वरचं फुल याला चिटकलं आहे. तशाच पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, आता ह्याला पण इथं आपण छोटासा थोडासा गम लावून घ्यायचा. मगाशी जास्त लावला होता, आपण थोडं लावायचा इथं. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे छोटं आपण फुल बनवलेलं आहे तर ते छोटं फुल आपल्याला हे बघू शकता हे ह्या पाकळ्यांच्यामध्ये हे मधोमध बरोबर घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे फक्त असं हळूच आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. आता हे दाबल्याच्या नंतर थोडंसं सुकू द्यायचं आणि आपण घ्यायचं आहे हात काढून. तर हे सुकू द्या आता थोडंसं, ते सुकल्याच्या नंतर सांगतो आता मी काय करायचं ते. तर हे काय करू आपण, हे सुकायला ठेवू आणि त्याच्यानंतर आपण दुसरं फुल बनवायला घेऊ. त्याच पद्धतीने आपल्याला आता ही हिरवी बाजू आपल्याला काय करायची, अशी खाली ठेवायची आणि याच पद्धतीने आपल्याला इथं गम लावून घ्यायचा आहे. त्या खालच्या फुलाला थोडासा आपण जास्त लावून घ्यायचा आणि हे छोटं आणि हे मोठं फुल. तर हे मोठं फुल आपण काय करायचं हे बघू शकता, आणखीन पण या दोन्हीच्यामध्ये हे आलं पाहिजेत. हे अशा पद्धतीने हाताने आपल्याला असं हे चिटकवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला हा थोडासाच गम हे मधोमध लावून घ्यायचा आहे बघा, हे मधोमध लावायचं विसरू नका. आणि त्याच्यानंतर हे आपलं छोटं फूल, आता हे आपल्याला टोकं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने हे असं दाबून घ्यायचं इथं.
आता ते ठेवलं आहे आपण सुकायला. तसंच हे पण फुलं आता आपण काय करू, सुकायला ठेवू. ते अशा पद्धतीने आपण आता हे सुकायला ठेवू. तर फायनली मित्रांनो बघू शकता आपली फुलं झाल्यात तयार आणि ती म्हणजे कमळाची फुलं झाल्यात बघा तयार. हे मस्तपैकी आता कशी दिसतात बघा ना तुम्ही, एकच नंबर हे अशी दिसायला लागल्यात. आणि आपण अशी बरीचशी तयार केलेले आहेत इथं बघू शकता तुम्ही. हे पण आपण असं हे वेगळ्या पद्धतीचं कमळ तयार केलं आहे आणि हे पण असं वेगळ्या पद्धतीचं आहे. असेच हे आपण कमळाचे फुलं तयार करून घेतल्यात. आणि आता आपण ह्याचं काय करायचं आहे, तुम्ही म्हणतात दादा फुलं तर छान दिसायला लागल्यात, तसंच आपण आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, हा जो आपण दिवा आणलेला आहे आपण हा लाईटीचा दिवा पण ठेवू शकतो आणि दुसरं म्हणजे जो आपले चिनेमातीचे हे जे दिवे असतात ते पण ठेवू शकतो आपण हे अशा पद्धतीनं. आणि हे दिसायला पण असं ॲक्टिव्ह दिसायला लागलं आहे का नाही तर बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण जे आपल्या अंगणामध्ये ह्याच्यामध्ये किंवा घरामध्ये देवासमोर हे असे दिवे बघा आता तुम्ही, मी ठेवून दाखवतो देवासमोर ह्याच्यासमोर हे कसं दिवे वाटतात ते आपल्याला. तर आता आपण केला आहे खोलीमध्ये अंधार, कारण आपण दिवसा व्हिडिओ काढतोय. आणि बघू शकता तुम्ही फायनली आपल्या अंधारा पण मध्ये पण असा गुलाब आपला कसला मस्तपैकी कसा उठावदार त्याचा कलर वगैरे असा छान असा उठून दिसायला लागलाय. हे त्याच्यासोबत आपण बनवलेले गुलाब आपण बघू शकता तुम्ही, हे एकच नंबर असे गुलाब दिसायला लागलेत बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये दिवा मांडू शकता आणि ते बघू शकता तुम्ही छान दिसतेत का नाही, एकच नंबर हे गुलाब दिसायला लागलेत बघा. हे एकच नंबर असा गुलाब दिसायला लागलाय आपला. तर बघू शकता मी हातामध्ये घेतलाय गुलाब आणि इतकं भारी वाटायला लागले ना मला. तर असंच तुम्ही फोटो वगैरे फोटो काढताना पण आपण दरवेळेस पणत्या वगैरे घेऊन माता भगिनी आपल्या फोटो काढत असतात, तर अशाच पद्धतीने तुम्ही हे हातामध्ये हे गुलाब घेऊन हे कमळ घेऊन तुम्ही फोटो काढू शकता. तर किती छान दिसायला लागलं आपलं कमळ बघा. तर चला आपण दिवाळीमध्ये देवापाशी पण दिवा ठेवत असतो आणि दुसरं म्हणजे काय आपण लक्ष्मीपूजन वगैरे करतो त्या टायमिंगला पण आपल्याला दिवं त्या लक्ष्मीपूजन समोर ठेवत असतो किंवा धनतेरस समोर ठेवत असतो. तर बघू शकता फायनली आपण हा दिवा देवासमोर पण ठेवला आहे आणि दिसताना किती असा हा भारी दिसायला लागला आहे बघा दिवा, तुम्ही बघू शकता तुम्ही देवासमोर. आणि असा मन प्रसन्न असा जणू काय वाटतंय हे जे आपण कमळ बनवलंय ते रिअल कमळ आहे का काय असं दिसायला लागलंय बघा आपलं, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये दिवा पण इतका ॲक्टिव्ह असा मस्त दिसायला लागलाय, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण हे दारामध्ये पण असे हे कमळ मांडू शकतो दोन साईडला दोन, आणि त्याच्यामध्ये हे आपण दिवे मांडू शकतो. आपले तुम्ही लाईटीचे दिवे मांडू शकता किंवा हे जे जे आता आपण इलेक्ट्रॉनिक वापरले ते दिवे मांडू शकता हे आपल्या दरवाजामध्ये. आणि ह्याला चिटकू पण शकता तुम्ही असं नाही निघण्यासारखं. आणि किंवा दिव्याचं वजन ठेवल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो, दिवा ठेवल्याच्या नंतर त्याचं वजन असतं, त्याच्यामुळे ते वाऱ्याने पण जाऊ शकत नाही. तर असं दरवाजात पण आपण असं हे दिवे लावू शकतो. तर असं चांगल्या पद्धतीने इथं दरवाजात पण राहू शकतं आणि आपल्या अंगणामध्ये पण आपण ठेवू शकतो. भारी दिसतंय बघा हे. तर मित्रांनो, आपण जे घोटीव पेपरपासून बनवलेलं कमळ तुम्हाला कसं वाटलं आणि त्याच्यामध्ये दिवा ठेवल्याच्या नंतर कसं वाटलं, देवासमोर ह्याच्यासमोर तुम्ही ठेवू शकता. तर हे आवडलं असल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की आम्हाला हे दिवे तुमचे बनवलेले आवडले. तर धन्यवाद, भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये.